नवज्योती महिला मंडळाच्या सचिवपदी शीतल जैन यांची नियुक्ती, पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. नवज्योती महिला मंडळाचा पदग्रहण सोहळा दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता अभिषेक प्लाझा, म्हसरूळ, नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पदग्रहण सोहळ्यात नवीन अध्यक्षांचे स्वागत व मागील अध्यक्षांना निरोप देण्यात आला. या प्रसंगी नूतन अध्यक्षा सौ अलका फळे व नूतन सचिव सौ शीतल जैन यांनी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ ऊर्जा अभय पाटील यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी नूतन सचिव शीतल जैन यांनी सांगितले की, महिला मंडळाच्या माध्यमातून आम्ही स्वतःला व्यक्त करायला शिकलो, हसायला शिकलो आणि इतरांना प्रोत्साहन द्यायला शिकलो. मिळालेल्या पदाच्या माध्यमातून महिला मंडळाच्या विविध उपक्रमांना यशस्वीरित्या पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. यावेळी व्यासपीठावर मंडळाच्या संस्थापिका अध्यक्षा प्रतिभा मेहता, अध्यक्षा दक्षिणा आवटी, सचिव प्रतीक्षा नातू तसेच मंडळाचे सर्व माजी अध्यक्षा, सर्व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. मंडळामार्फत गत वर्षभरात शैक्षणिक, मनोरंजनात्मक, आरोग्यविषयक, बौद्धिक तसेच महिलांच्या कलागुणांना वाव देणारे कार्यक्रम घेण्यात आले. सूत्रसंचालन पारुल दिवाली यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व सभासदांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमात नवज्योती सभासद मैत्रिणींची उल्लेखनीय उपस्थिती दिसून आली. प्रतिनिधी आसावरी वायकर, Rashtrapratham न्यूज, नाशिक.
आज पहा जपले फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानतो आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानतो आपले. आजच्या प्रमुख पाहुण्या सौ ऊर्जा पाटील madam. I am so impressed, I am so energetic now की आहे ना, माझा एक पर्सनल अनुभव सांगते. मी आणि माझी बहीण, म्हणजे आम्ही दोघी सख्या बहिणी, सख्या जाऊ पण आणि सख्या बहिणी पण, परंतु आम्ही कधीच एकमेकांना की हा छान दिसते एवढंच, परंतु असं जे बोलायला पाहिजे ते आम्ही कधीच बोललो नाहीये. आणि मग मी आता तिला जाऊन जे हग केलं की ताई you R great, ती लिटरली रडायला लागली होती. म्हणजे आपण असं खरंच तर होतं की आपण यांना नाही बोलू शकत कधी कधी, आणि सर्कमस्टन्सेस पण असे असतात ना की असतं म्हणत परंतु बोलू पण नाही शकत, परंतु तुमच्यामुळे आम्ही ते बोललो, त्याच्यामुळे तो thank you so much. आपण तीन गोष्टी शिकलो, एक तर स्माईल करायला, एक तर सेल्फ ॲप्रिसिएशन करायला, आणि तिसरं काय करायला शिकलो? You R great. दुसऱ्याला ॲप्रिशिएट करायला शिकलो. त्याच्यामुळे thank you so much ma'am, thank you so much. आणि आपल्या मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा प्रतिभाताई, तुम्ही दरवेळेस आमचा मनोबल वाढवता, तुम्ही इथे येऊन प्रत्येक कार्यक्रमाची शोभा वाढवता, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
आपल्या मंडळाच्या सर्व माजी अध्यक्षा, कमिटी मेंबर्स आणि त्यांनी वेळ देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याच्याबद्दल तुमचेही मनपूर्वक आभार. आपल्यासाठी खास नृत्य करणारी समृद्धी जर्शी हिचे खूप खूप कौतुक. अभिषेक प्लाझाचे संचालक मुकुंदभाई हिरावत आणि त्यांचे कर्मचारी वृंद, त्यांचेही खूप खूप आभार. आपले सुंदर सुंदर फोटो कॅमेऱ्यात टिपणारे आपले कलर स्टुडिओचे भैया, त्यांचे पण खूप खूप आभार. हॉलच्या समोर सुंदर रांगोळी काढणारी आपली अपेक्षा वैष्णव, तिचेही खूप खूप आभार. आजच्या कार्यक्रमाला इतक्या छान पद्धतीने सूत्रसंचालन करणारे आपल्या पारुलताई, तुमचेही खूप खूप आभार. आणि सर्वात महत्त्वाच्या म्हणजे माझ्या नवज्योतीच्या मैत्रिणी, आपल्या घरातलं सगळं कामकाज बाजूला ठेवून इथे कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि शेवटी एवढंच सांगेन, मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, म्हणूनच आम्ही आपले आभार मनापासून मानतो. Thank you so much everyone, thank you so much.